भारत पाकिस्तान वाद हा काही नवा नाही. हा वाद एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये पाकिस्तानच्या स्थापनेपासून सुरू झाला होता. काश्मीर राज्याच्या विलयामुळे दोन्ही देशांमध्ये तणाव निर्माण झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मध्ये याच वादावरून पहिलं भारत पाक युद्ध झालं होतं, ज्यात संयुक्त राष्ट्राच्या मध्यस्थीने संघर्ष थांबवण्यात आला. पण काश्मीरचा मुद्दा मात्र अनुत्तरित राहिला. कारण बघा, एकोणीसशे सत्तेचाळीस साली फाळणी झाली, भारत पाक वेगळे झाले. पण जसा एखादा माणूस घर सोडून गेला तरी वारंवार मागे बघतो, तसं पाकिस्तानचं लक्ष सतत काश्मीरकडे होतं. एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर पाकिस्तानने काश्मीर घ्यायच्या नादात दोन तीन वेळा बेत केलेच होते, पण भारतही तयार होता. एकोणीसशे पासष्ट साली पाकिस्तानने ऑपरेशन जिब्राल्टर नावाचे एक गुप्त मिशन सुरू केलं. त्यांनी काश्मीरमध्ये घुसखोरी करून तिथल्या लोकांना बंड करायला भाग पाडायचं ठरवलं. पण त्यांचा हा प्लॅन त्यांच्यावरच उलटला, कारण आपलं भारतीय लष्कर लगेच सावध झालं होतं आणि सगळा प्लॅन त्यांचा फेल गेला. आणि ह्याच एकोणीसशे पासष्टच्या पाकिस्तानच्या फेल झालेल्या प्लॅन बद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. साल होतं एकोणीसशे पासष्ट. पाकिस्तानचा तेव्हाचा राष्ट्राध्यक्ष अयुब खान याला वाटलं की भारताचं जम्मू काश्मीर वीक झालंय, कारण चीनशी नुकतंच युद्ध झालं होतं. भारत अजून सावरतोय असं त्याला वाटलं, म्हणून त्याने आणि पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री जुल्फिकार अली भुट्टो यांनी एक योजना तयार केली, ज्याला ऑपरेशन जिब्राल्टर असं नाव देण्यात आलं. या मिशन खाली पाकिस्तानी सैनिकांनी साध्या काश्मीरी नागरिकांच्या वेशात घुसखोरी केली, जे सामान्य नागरिकांच्या वेशात तिथं गोंधळ माजवायला गेले होते. आणि थोडे थोडके नाही तर तब्बल तेहतीस हजार सैनिक वेषांतर करून काश्मीरमध्ये आले होते. त्यांना वाटलं की काश्मीरी लोक पाकिस्तानच्या बाजूने उठतील, पण ही योजना अपयशी ठरली. उलट काश्मीरी लोकांनी भारतीय लष्कराला माहिती दिली की बाहेरचे लोक गावांमध्ये फिरत आहेत. भारतीय लष्कराने लगेच कारवाई केली आणि या घुसखोरांना पकडायला सुरुवात केली. घुसखोरी अपयशी ठरल्यावर पाकिस्ताननं थेट आक्रमण सुरू केलं. त्यांनी जम्मू आणि काश्मीरच्या भागात मोठ्या प्रमाणावर सैन्य पाठवलं. त्याला उत्तर म्हणून सहा सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी भारतानं पाकिस्तानवर प्रतिआक्रमण केलं. भारताने लाहोरकडे वाटचाल केली. ही लढाई पंजाब, राजस्थान, काश्मीर अशा विविध सीमांवर झाली. काही भागात टँक युद्ध झाली, काही ठिकाणी हवाई लढाया झाल्या आणि काही ठिकाणी हातघाईची लढाई झाली. या युद्धात भारताचं लष्कर खूप शिस्तबद्ध आणि संयमी राहिलं. भारतीय हवाई दलाने पाकिस्तानच्या हवाई दलाला चांगलंच उत्तर दिलं. भारतीय टँक युनिट्सनं बॅटल ऑफ असल उत्तरमध्ये मोठ्या प्रमाणात पाकिस्तानी टँक उद्ध्वस्त केले. ही टँक लढाई जगातली सगळ्यात मोठ्या लढायांपैकी एक मानली जाते. या युद्धात दोन्ही बाजूंनी मोठं नुकसान झालं. जवळजवळ तीन आठवड्यांपर्यंत हे युद्ध चाललं. या काळात शेकडो सैनिक शहीद झाले, अनेक नागरिकांचं आयुष्य विस्कटून गेलं आणि सीमावर्ती गावांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या संपूर्ण संघर्षात भारतानं स्वतःचं संरक्षण चोख पद्धतीनं केलं आणि आक्रमणाच्या प्रयत्नांना रोखलं. पाकिस्ताननं जिथं भारताच्या कमजोरीचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला, तिथं भारतानं संयम आणि धैर्य दाखवून यश मिळवलं.
हे युद्ध जितकं लष्करी होतं तितकंच राजकीय दृष्ट्याही महत्वाचं होतं. युद्ध सुरू झाल्यानंतर भारतानं लष्करी कारवाई तर केलीच, पण आंतरराष्ट्रीय स्तरावरही योग्य तो दबाव निर्माण केला. संयुक्त राष्ट्रसंघाकडे दोन्ही देशांनी तक्रार केली आणि तेव्हा युएनं हस्तक्षेप करत युद्ध थांबवण्याचा आग्रह धरला. या युद्धाच्या शेवटी ताशकंद करार झाला. या करारासाठी भारताचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री आणि पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अयुब खान हे ताशकंद, जे आज उझबेकिस्तानमध्ये आहेत, येथे भेटले. या करारानुसार दोन्ही देशांनी युद्धपूर्व स्थितीत परत जायचं ठरवलं. म्हणजे जे भाग युद्धात जिंकले गेले होते ते परत दिले गेले. या करारानंतर काही तासातच लाल बहादूर शास्त्री यांचं ताशकंदमध्ये निधन झालं. त्यांच्या मृत्यूचं कारण हृदयविकाराचा झटका असं सांगितलं गेलं, पण त्यावर अजूनही काही लोक प्रश्न उपस्थित करतात. एकोणीसशे पासष्टच्या युद्धात भारतीय लष्कराचं शौर्य आणि संयम दोन्ही दिसून आलं. भारतानं पाकिस्तानच्या आक्रमणाला रोखून धरलं आणि जागतिक स्तरावर आपली भूमिका योग्य ठरवली. अनेक लष्करी अधिकारी आणि जवानांनी या युद्धात पराक्रम गाजवला. त्यातले काही नावं म्हणजे मेजर अब्दुल हमीद, ज्यांनी पाकिस्तानी टँकवर प्रत्यक्ष हल्ला करत त्यांना उद्ध्वस्त केलं आणि स्वतः शहीद झाले. त्यांना मरणोत्तर परमवीर चक्र देण्यात आलं. या युद्धाचे परिणाम केवळ सीमारेषांपुरतेच मर्यादित राहिले नाही. देशातील जनतेमध्ये राष्ट्रभक्तीची भावना वाढली. सरकारने संरक्षण क्षेत्रात अधिक गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. शेतकरी आणि सैनिक या दोघांच्या कार्याला मान्यता देण्यासाठी जय जवान जय किसान हे शास्त्रीजींचं घोषवाक्य पुढे आलं. राजकारणातही काही महत्वाचे बदल झाले. शास्त्रीजींच्या निधनानंतर इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या. दुसरीकडे पाकिस्तानमध्येही याच काळात अंतर्गत राजकीय अस्थिरता सुरू झाली. पाकिस्तानने हे युद्ध सुरू केलं होतं, पण त्यांना अपेक्षा नव्हती की भारत असा जोरदार प्रतिकार करेल. हे युद्ध जिंकलं की हरलो असं म्हणणं थोडं कठीण आहे, पण भारतानं आपली जमीन कायम राखली. पाकिस्तानचं बिंग फोडलं आणि सगळ्या जगाला दाखवून दिलं की भारत कुठेही झुकणारा देश नाही. या युद्धानंतर भारतीय लोकांमध्ये देशभक्तीची जाज्वल्य भावना निर्माण झाली. शाळांमध्ये देशभक्तीची गाणी गायली जाऊ लागली, सिनेमे बनले आणि शास्त्रीजींचं जय जवान जय किसान हे घोषवाक्य अमर झालं. या युद्धातून भारतानं अनेक शिकवणी घेतल्या. युद्धानंतर भारतानं आपल्या लष्करी तयारीत मोठी वाढ केली. संरक्षणावर अधिक खर्च सुरू झाला. संरक्षण संशोधन आणि स्वदेशी शस्त्रसज्जतेकडे अधिक लक्ष दिलं गेलं. या काळात भारतानं संरक्षण क्षेत्रात स्वावलंबनाचं पाऊल उचललं, जे पुढे जाऊन अत्यंत गरजेचं ठरलं. आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीनेही या युद्धाचा परिणाम झाला. अमेरिका आणि युरोपियन देशांनी भारत पाक संघर्षाकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडासा बदलला. रशिया जेव्हा सोव्हिएत युनियन होतं तेव्हा त्यांनी भारताला बऱ्याच प्रमाणात समर्थन दिलं. त्यामुळे भारताचं रशियाशी लष्करी आणि आर्थिक सहकार्य वाढत गेलं. पुढे जाऊन हे सहकार्य भारताच्या संरक्षण क्षमतेसाठी अत्यंत उपयुक्त ठरलं. एकोणीसशे पासष्ट नंतर भारतात राष्ट्रवाद अधिक बळकट झाला. जनतेला आपल्या देशाच्या सैन्याबद्दल गर्व वाटू लागला. त्याचबरोबर युद्ध म्हणजे केवळ धाडस नाही तर जबाबदारी देखील आहे हे लोकांना उमगलं. युद्धानं कोणताही प्रश्न कायमस्वरूपी सुटत नाही ही जाणीवही दोन्ही देशांना झाली. पण आता चालू झालेला तणाव या दोन्ही देशाला कुठे घेऊन जाईल, परिस्थिती निवळेल की चिघळेल, हे सगळे महत्वाचे प्रश्न आहेत. याबद्दल तुमची काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.